नमस्कार मित्रांनो, Avirat Entertainment या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सिद्धेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा कुठला एपिसोड नाहीये, फक्त एक छोटीशी सूचना करायची होती. त्याआधी मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो यासाठी की आपला ए फॉर एकांकिका आणि सवाई स्पेशल या दोन्ही सेगमेंटसाठी तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलाय त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आपल्या या दोन सेगमेंटपैकी ए फॉर एकांकिका हा सेगमेंट आपण कंटिन्यू करणार आहोत. पुढच्या वर्षभरामध्ये ज्या कुठल्या एकांकिका होतील त्या एकांकिकांचे लेखक, दिग्दर्शक आणि गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये ज्यांनी एकांकिका क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे आणि बऱ्यापैकी आता नावारूपाला आलेले आहेत असे लेखक, दिग्दर्शक आणि ऍक्टर्स असतील त्यांना आपण आपल्या अविरत एंटरटेनमेंटच्या नवीन सेगमेंटमध्ये घेऊन येणार आहोत. पण यासोबतच आपण अजून एक सेगमेंट घेऊन येत आहोत, तो म्हणजे I शपथ Influencer. तर I शपथ Influencer या सेगमेंटमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जे कोणी कंटेंट क्रिएट करत असतात, मग ते रील्स असू देत किंवा युट्यूब व्हिडिओ असू देत, यांद्वारे लोकांचं मनोरंजन करतात, एखादी गोष्ट बदलण्याचा प्रयत्न करतात, एखाद्या जागेची माहिती देतात, अशा क्रिएटर्सना, इन्फ्लुएन्सर्सला आपण या सेगमेंटमध्ये बोलणार आहोत, आपल्याशी संवाद साधायला. या पण सेगमेंटला तुम्ही खूप प्रतिसाद द्याल आणि तुम्हाला आवडेल अशी मी आशा करतो. आणि अविरत एंटरटेनमेंटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.